श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातर्फे जागतिक कृषी महोत्सवाचे हे तेरावे वर्ष आहे. या शुभारंभ सकाळी रामकुंडापासून मिरवणुकीनं झाला. सन्मानाची पालखी प्रभू रामचंद्र आणि गोदामाईच्या पूजनानं सुरुवात झाली. या दिंडीत कृषी अवजारे प्रदर्शन, बालसंस्कार, वारकरी, स्वयंरोजगार, विवाह संस्कार विभाग, पर्यावरणपूरक रथरचना, गोपालन विभाग या विभागांचा समावेश होता. दुपारी एक वाजता ग्रंथदिंडी डोंगरे मैदानावर विसावली. या महोत्सवाच्या उद्घाटन गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलन आणि मातीपूजन आणि कृषी अवजारे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आबा मोरे, कुलगुरू सजीव सोनवणे, आमदार अनिकेत तटकरे, माजी आमदार सुधीर तांबे, आमदार सीमा हिरे तसेच कृषी संचालक मोहन वाघ, अभिनेते डॉक्टर निलेश साबळे, पंढरीनाथ थोरे, भूषण तळेकर, सेना नेते सुनील बागुल, जयंत दिंडे, माजी नगरसेवक रुची कुंभारकर असे अनेक मान्यवर उपस्थित होते. भविष्यात बळीराजाला संपन्नता मिळावी म्हणून कृषी मेळावे होत असल्यानं अण्णासाहेब मोरे यांनी स्पष्ट केलं.
राज्यात आणि देशात कृषी मेळावे करण्याला बळीराजानं संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी चंद्रांची भूमी म्हणून नाशिकचा ओळख परिचय, ब्रह्मवादिनी गंगामाई हिला देव ओळखतात. जमीन नांगरताना सीतामाईचा उदय झाला, त्यांच्या नावावरूनच जनकपूर हे नाव पडले. असा पूर्व इतिहास आहे. गेले तीन चार दिवस देशामध्ये रामराज्य यावं म्हणून अयोध्या येथे जाण्याचा योग आला आणि गेले महिन्याभरात त्या ठिकाणी एक कृतसंकल्प शेतकऱ्यांसाठी केलेला होता की अकरा कोटी रामरक्षा, अकरा कोटी हनुमान चालीसा याची नोंद काल अयोध्येला करण्याची एक नामी संधी मिळाली की शेतकऱ्यांचं भलं व्हावं, त्यासाठी सच्चा भक्त कसा असावा ते रामायणकारांनी हनुमंताविषयी उल्लेख आलेला आहे.
आमदार सीमा हिरे, डॉक्टर सुधीर तांबे यांनी ही उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपल्या शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आजूबाजूचे जेवढे शेतकरी असतील त्यांना विविध प्रकारची माहिती व्हावी याकरता या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. खरं तर हे प्रदर्शन मला वाटतं तेरावं वर्ष आहे. तेरा वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ही प्रगती केलेली असे अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्याचबरोबर वेगवेगळी व्याख्यानं असतील ज्याच्यातनं माहिती त्यांना नवीन युवकांनाही मिळेल आणि प्रदर्शन, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग अशा अनेक विषय घेऊन या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं.
आजच्या ह्या जागतिक कृषी मेळाव्याच्या निमित्ताने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या आज्ञेने गेले तेरा वर्ष सातत्यपूर्णाने आम्हा सर्व स्वामी भक्तांना सेवा करण्याची संधी भेटते, ते आपल्या सर्वांचेच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली. आपलं वर्णन करण्याकरता किंवा आपल्या संदर्भात बोलण्याकरता मी तितका मोठा नाही, पण आज आपली पुढची पिढी सुद्धा, चंद्रकांत दादा असतील, आबासाहेब असतील, आदरणीय दादा असतील, हे सर्वच जण हे सुद्धा आपापल्या परीने प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून जवळपास पाच लाख शेतकरी बांधव असतील किंवा त्या जे निसर्गावर अन्याय करतोय, अत्याचार करतोय, याच्यामुळे सुद्धा जे प्रदूषण होत असेल किंवा आज शेतमालावर परिणाम होतोय, याच्यावर सुद्धा कशा पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करून त्याच्यावर निरसन करता येईल.
या प्रसंगी हेमंत धात्रक, कावेरी घुगे, स्वाती भामरे उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.